नमस्कार मित्रांनो, एकंदरीतच महाराष्ट्रभर राजकारणाचं बिबुल वाजलेलं दिसतंय आपल्याला. हे बिबुल अर्थातच प्रत्येक राजकारण्याच्या मनामध्ये दिसून येत आहे. मग या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होत आहेतच, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषदांच्या निवडणुका लागल्यात आणि याच पार्श्वभूमीवर ते आपण कोपरगावामध्ये आलोय. इकडचे काही रहिवासी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. कोणाची हवा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार सर, नाव काय तुमचं?
मी जयेश बडवे, मी या प्रभागातला नागरिक आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या ज्या आत्ता आपल्या निवडणुका लागल्या आहेत, सार्वत्रिक निवडणुका 2025च्या निमित्ताने सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीने मतदानाच्या रिंगणात, निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. येत्या 2 तारखेला मतदान होतंय. आमची एक मागणी अशी आहे साहेब, या सगळ्या याच्यामध्ये कुठलाही पक्ष असो, कोणीही असो, आज आम्ही नागरिक म्हणून आम्हाला ज्या सुविधा आवश्यक आहेत, ठीक आहे, कोणाची सत्ता, कोण सत्तेत होतं, कोण प्रशासक होतं, पण जी कामं होत आहेत ती क्वालिटी वर्क होत नाहीये. जे क्वालिटी वर्क जे पाहिजे, मूलभूत सुविधा ज्या आहेत की पाणीसुद्धा जर वेळेत येत नसेल आपल्याला, तर आरोप प्रत्यारोप हा विषय नाहीये. सत्ता कोणाची किंवा मग यांनी काय केलं, ते त्यांनी काय केलं, मुळात प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. नागरिकांचे प्रश्नच जर सुटत नसतील तर नागरिकांचा आक्रोश हा तुम्हाला सामोरं जावं लागेल त्या गोष्टीला. आणि उद्या अशा परिस्थिती उद्भवू नाहीत म्हणून विकासाचं विजन ज्याच्याकडे असेल आम्ही त्यालाच निवडून द्यायचं आमच्या डोक्यामध्ये पूर्णपणे आहे. आणि सगळेच कोपरगावकर आज कंटाळले त्या गोष्टीला की वारंवार तेच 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 होऊन सुद्धा जर मूलभूत पाणी मिळत नाहीये, मूलभूत तुम्हाला रस्त्याच्या सुविधा नाहीयेत. आम्ही आज लक्ष्मीनगर भागामध्ये राहतो, आमच्याकडे रस्ता ज्या पद्धतीने केला गेला, आधी कॉन्क्रीट करायचं मग त्याच्यावर डांबरीकरण करायचं, अशा पद्धतीचंही ते काही गोष्टी आमच्या भागात होत आहेत. आमच्याकडे साऱ्या गटारी सुद्धा जर पूर्णपणे व्यवस्थित नाहीये, पूर्णपणे ज्या बांधकाम केलं गेलंय, जे काही विषय नागरिकांचे मूलभूत सुविधा म्हणून आपण त्याच्याकडे बघतो, पण मग त्या गटारीचे जे काम केल्यानंतर ते क्वालिटी वर्क होणं अपेक्षित असतं, त्या वारंवार रोज रोज होत नाहीत आणि साधे प्लेविंग ब्लॉक बसवले जातात किंवा पाण्याचा प्रश्न असेल, सांडपाणी असेल, कुठलीच गोष्ट जर व्यवस्थित मिळत नसेल तर नागरिकांचा उद्रेक हा होणारच आहे. आणि जिथे विकास तिथे आम्ही त्याच्यासोबत.
काय वाटतं तुम्हाला, जर विकास घडवायचा असेल किंवा नगर परिषदेचं भविष्य चांगलं करायचं असेल तर कोणत्या नेतृत्वाकडे तुम्ही
सक्षम नेतृत्व, वेल क्वालिफाईड नेतृत्व जिथे असेल, एक मॅच्युअर पॉलिटिक्स, उगीच हेवेदावे किंवा काहीतरी करून आम्ही म्हणत नाही या गोष्टीला. आम्ही काही खुनशी राजकारण करण्याच्या भानगडीत पडत नाही साहेब. पण मूळ मुद्दा हा असतो की ज्या वेळेस आपण एखादी गोष्ट तुम्ही विकासात्मक करता त्यावेळेस सर्वानुमते सर्वांचा ठराव घेऊनच केलेली असते, परंतु त्या गोष्टीला उगीच कुठेतरी कोर्टात जा, उगीच कुठेतरी याला विरोध करायचा आणि त्याला विरोध करायचा, असंही चालणार नाहीये. जर का रस्त्याची कामं ठरली तर त्या पद्धतीने ती झाली पाहिजेत, क्वालिटी वर्क आम्हाला पाहिजे.
आता अर्थातच या ठिकाणी राजकारण आपल्याला पाहायला मिळतं, दोन प्रमुख उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात, यातलं एक युवा नेतृत्व आपल्याला दिसतंय कोल्हेंच्या माध्यमातून, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ओके, कोल्हे पार्टी, भारतीय जनता पार्टी ज्या सत्तेमध्ये आज आहे त्यांच्याकडून आदरणीय श्री परागजी संधान साहेब उभे आहेत असं आम्ही माहिती आहे आमच्याकडे. परागजी संधान साहेब आज पूर्णपणे तळागाळातला माणूस आहे. आज पूर्णपणे ते विकासाच्या मुद्द्यावर आपण लढवतोय निवडणूक आणि ते स्वतः आज एका ठिकाणी पूर्णपणे गेल्या 2016ला ते उभे होते आणि 16ला उभे राहून सुद्धा नंतर परत 9 वर्ष सातत्याने ते जनतेमधले आहेत. आणि तुम्ही म्हणताय की दुसऱ्या साईडला दुसरे कोणी जे आलेत, पण ते दुसऱ्या साईडला आलेल्या व्यक्ती ह्या अचानक आलेल्या आहेत. अचानक येऊन विकास होणार आहे का? जे मधल्या काळामध्ये जर पूर्णपणे गायबच होतात, लोकांपासून तुम्ही गायब होताय, तुम्ही फक्त एक सहकार क्षेत्रामधलंच जर कामकाज म्हणून तुम्ही त्यांच्याकडे बघताय, मग अचानक ज्या आमच्याशी निगडीत रोजचे प्रश्न आम्ही आजपर्यंत ज्यांच्याकडे मांडलेत आम्ही त्यांनाच प्राधान्य देणार. उगीच
20 वर्षातून नंतर आल्यानंतर.
तुम्ही 25 वर्षांनी आलात, तुमच्या स्वार्थापोटी आलात. आणि हे जनता सुज्ञ आहे साहेब. जनता असं नाहीये की तुम्ही काहीतरी कराल आणि काहीतरी लगेच जनतेला मान्य होईल, असंही नाहीये. की जनता केव्हा या गोष्टी मान्य करेल की तुम्ही जर लोकांशी निगडीत मूलभूत प्रश्नामध्ये सातत्याने जर काही पाठपुरावा केला असता यापूर्वी मधल्या 9 वर्षामध्ये, मग तुम्ही कुठे गायब होतात? तुम्ही जर ज्यांच्या बरोबर ज्यांच्या ताटामध्ये बसून जेवण करताय त्यांना जर तुम्ही पाठीत सुरा खुपसून बाहेर पडताय, मग अशा वेळेस अशा कंडिशनला हे कोणी सांगितलं तुम्हाला? तुम्ही एकीकडे जेवण बरोबर करायचं, याच्या गळ्यात हात टाकायचा आणि त्याच्याच पाठीत खंजीर खुपसायचा, ही कोणती पद्धत आहे? आणि त्यामुळे या गोष्टी अशा चालत नाहीत साहेब. तुम्हाला विचार करतील नागरिक सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत आणि असं नाही चालत या गोष्टी. त्यामुळे माझं विजन क्लिअर आहे, माझं स्वतःचं एक मत आहे. मी भारतीय नागरिक आहे, महाराष्ट्रात राहतो, आज शहराचं नगरपालिकेचं निवडणूक आलंय, मला माझी बुद्धी शाबूत ठेवून मला मतदान करायचंय. त्यामुळे मी माझ्या योग्य विकासाला मी मतदान करणार एवढीच अपेक्षा. आणि सर्व कोपरगावकरांनी पण, नागरिकांना पण मी आवाहन तेच करणार आहे की तुम्ही सुज्ञ पद्धतीने मतदान करा. धन्यवाद.
दीपक नारायण बागुल.
एक आता आपल्या कोपरगावच्या नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यात, काय वाटतं तुम्हाला कोणाचं वर्चस्व आहे इकडं?
इथं अजून तर काही रंग दिसत नाहीये. रंग दिसल्यावर मग सांगता येईल कोणाचं आहे वर्चस्व आहे. अजून सगळे थोडक्यात
पण एक इकडचा
तीन ज्या पक्ष आहे ते मातंबर पक्ष असल्यामुळं सुरस कोणामध्ये ते काय सांगता येणार नाही.
सांगता येत नाही, पण एक इकडचा सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे?
माझ्या मते तर BJPच आलं पाहिजे.
म्हणजे युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं असं विवेक कोल्हे त्यांच्या माध्यमातून.
हो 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 हा, BJPच आलं पाहिजे, कारण की BJPची सध्या देशाला गरज आहे, तर BJPच आलं पाहिजे.
म्हणजे देशात तर BJP आता ऑलरेडी आहे, पण स्थानिक
नाही मग स्थानिक लेवलला जर BJP असला तर वरच्या लेवलला होऊ शकतं ना.
मग बीजेपीच्या माध्यमातून जे इकडे युवा नेतृत्व दिसतं विवेक भाऊ कोल्हे, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा. नाही, विवेक कोल्हे व्यवस्थित आहे, तसं काही नाही, ते नेतृत्व एकदम चांगलं आहे.
आणि ते पहिल्यापासून तालुक्यावर त्यांचं जरब पण आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, इकडचा जर विकास करायचा असेल तर कोणाचा नगराध्यक्ष बसला पाहिजे?
आता नगराध्यक्ष असं आहे की मातंबर असल्यामुळं प्रबल प्रबल नेतृत्व आहे काहींचं जुने, तर त्यांचं कसं आलं, नगराध्यक्ष नवीन आहे, तर नवीन नगराध्यक्षाला थोडासा हे करावं लागेल, त्याला बरंच प्रचार जास्त ताणून धरावं लागेल त्यांना. नेत्यांनी, वरचे ज्यांचे नेते ते.
तुमचं म्हणणं आहे की बीजेपीचं या ठिकाणी नेतृत्व येणं गरजेचं आहे सामान्य पातळीवर.
हा, पण मग त्या नेत्यांनी ढील नाही दिली पाहिजे, त्या नेत्यांनी एकजुटीने काम केलं पाहिजे, तेव्हा बीजेपीचा नगरसेवक निवडून येऊ शकतो.
एकजुटीने काम केलं पाहिजे, ते निवडून येऊ शकतात.
असं त्यांनी आपल्याकडे आला तो त्याच्याकडे गेला, ते जर गाफील जर राहिले तर मग असं गाफील न राहता कोण कुठे जातो, कोण कसा आहे याच्यावर करायचा.
बरोबर, त्याच्यावरती लक्ष ठेवणं.
आणि ज्याच्यावर विश्वास टाकतोय तो विश्वास आहे का नाही, त्या विश्वासाने त्याच्या संग व्यवहार केला पाहिजे त्यांनी.
बरोबर,
म्हणजे तो आज तुमच्यामध्ये आला तर तुमचीच बात जाऊन दुसरीकडे फोडली, असं नकोय.
फोडली. बरोबर.